काल महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये महिला आरक्षणाच्या संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि ती भूमिका स्पष्ट करताना त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला की काँग्रेस प्रणित आघाडीने महिला आरक्षणाचं जे विधेयक मंजूर झालं त्याला सगळ्यांनी मतदान केलं आणि सपोर्ट केलं, परंतु तशी ती माहिती चुकीची आहे त्यांच्याकडे, कारण तो महिला विधेयक ज्यावेळी येणार होतं आणि संसदेचं जे एक विशेष अधिवेशन 18 ते 22ला ज्यावेळी घोषित झालं त्यावेळी शिवसेनेचा गटनेता या नात्याने मी सर्व शिवसेनेच्या खासदारांना एक व्हीप जारी केला होता आणि 18 ते 22 हे विशेष अधिवेशन आहे आणि या विशेष अधिवेशनात राष्ट्राच्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून आणि देशातील समाज घटकातून महिला असतील, इतर समाज जे घटक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे बिल केंद्र सरकारच्या माध्यमातून येऊ शकतात आणि त्या बिलाच्या समर्थनार्थ शिवसेनेच्या सर्व खासदारांनी या विशेष अधिवेशनाला उपस्थित राहावं असा व्हीप आम्ही जारी करण्यात आला होता. 14 तारखेला आम्ही तो व्हीप शिवसेनेच्या सर्व खासदारांना हा व्हीप जारी केलेला आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेचे अध्यक्ष आदरणीय ओम बिर्लाजी यांनी यापूर्वीच शिवसेनेच्या सर्व 1919 खासदारांचा गटनेता म्हणून अधिकृत मान्यता लोकसभा अध्यक्षांनी दिलेली आहे. शिवसेनेचा व्हीप म्हणून अधिकृत मान्यता भावनाताई गवळी यांना त्यांनी दिलेली आहे आणि याच्यात कुठलाही सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट यामध्ये कुठलेही आमच्या ह्या नियुक्तीच्या संदर्भात कुठलीही केस चालू नाही आणि नियुक्तीच्या संदर्भात कुठलाही आदेश सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टमध्ये नाही आहे. त्यामुळे माननीय लोकसभा अध्यक्षांनी जी आमची नियुक्ती व्हीप आणि गटनेता म्हणून केलेली आहे ती अधिकृत आहे आणि म्हणून ज्या ज्यावेळी लोकसभेचं अधिवेशन असतं त्यावेळी राष्ट्राच्या दृष्टिकोनातून, पक्षाच्या ध्येय धोरणाच्या दृष्टिकोनातून आणि माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांच्या आदेशानुसार आम्ही हा व्हीप जारी करतो आणि त्यानुसारच 18 ते 22 या तारखेकरता आम्ही हा व्हीप जारी केला होता. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की 18 ते 22 या दरम्यान जे अत्यंत महत्त्वाचं ऐतिहासिक बिल नारी शक्तीच्या संदर्भात नारी शक्ती वंदन अधिनियम 2023 हे अत्यंत ऐतिहासिक बिल हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि जे न्यायमंत्री त्यांनी हा बिल हे सादर केलं होतं आणि हे अत्यंत देशाच्या महिलांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं बिल आहे आणि गेले कित्येक वर्ष हे प्रलंबित बिल होतं आणि त्या संदर्भात माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी यापूर्वी आपली भूमिका स्पष्ट केली होती आणि या बिलाच्या समर्थनार्थ त्यांनी भूमिका स्पष्ट केली होती आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तोच विचारांचा वारसा घेऊन माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब हे पुढे चालत आणि त्याच विचारांचा वारसा घेऊन त्यांनी ह्या बिलाच्या समर्थनार्थ आम्हाला आदेश दिले होते आणि आम्हाला अधिकृत व्हीप जारी करण्यास सांगितला होता आणि त्यानुसार आम्ही तो व्हीप जारी केला होता. परंतु दुर्दैवाने आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रातील महिलांच्या दृष्टिकोनातून जो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, जो महाराष्ट्र शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारा महाराष्ट्र आणि त्याच महाराष्ट्रातील खासदारांनी या विधेयकाच्या वेळी अनुपस्थिती दाखवली आणि जे मतदानात सहभाग घ्यायला पाहिजे तो मतदानात सहभाग घेतला नाही, ही एक अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय गोष्ट आहे. श्री विनायक राऊत, श्री ओमप्रकाश निंबाळकर, श्री राजन विचारे आणि श्री संजय जाधव हे चार जण या जे नारी शक्ती वंदन अधिनियम या जे बिल ज्यावेळी सादर केलं आणि मतदान ज्यावेळी होतं त्या मतदानाला हे चौघेजण अनुपस्थित होते. म्हणून शिवसेना पक्षातर्फे आम्ही त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई करणार आहे, कारण ही शिवसेनेच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून पण अत्यंत निंदनीय गोष्ट आहे आणि तसंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून पण अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि काल माननीय आदरणीय शरद पवार साहेबांनी सांगितलं की काँग्रेस प्रणित सर्व खासदारांनी याला सपोर्ट केला, त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला पण ती चुकीची माहिती दिली, कारण ह्या चार खासदारांनी त्या ठिकाणी मतदान केलं नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यातील दोन खासदार जे ओमराजे निंबाळकर आणि बंडू जाधव हे स्वतः त्यावेळी दिल्लीत उपस्थित होते, परंतु मतदानाच्या वेळी ते आले नाहीयेत. त्यामुळे हा खरा चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गटाचा हा दिसून येतोय. वेळोवेळी आरक्षणाच्या बाबतीत त्यांची भूमिका ही एक वेगळी भूमिका आणि आरक्षणाच्या विरोधी भूमिका नेहमीच दिसून येत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र सदनमध्ये आमचे शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात दिल्लीतल्या सर्व महाराष्ट्रातील खासदारांना एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीतही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील एकही खासदार उपस्थित राहिला नाही. आणि यापूर्वी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सामनाच्या माध्यमातून खिल्ली उडवण्यात आलेली आहे, सामनाच्या अग्रलेखाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या बाबतीत विरोधी भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे तोच खऱ्या वारसा आज ह्या त्यांच्या बिलाच्या मतदानाच्या वेळी अनुपस्थित राहून दिसून येत आहे. त्यामुळे हा कुठल्या विचारांचा वारसा घेऊन हा पक्ष चाललेला आहे, हा गट चाललेला आहे, हे आता लोकांना दिसून येत आहे. आणि आमच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्या सर्व महिलांच्या दृष्टिकोनातून पण हा अत्यंत दुर्दैवी म्हणजे प्रकार आहे की महाराष्ट्रातील खासदार ह्या मतदानाच्या वेळी अनुपस्थित राहतात आणि विशेष करून जे स्वतःला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसदार समजतात असे पण आणि जे पुत्र स्वतःला समजतात त्यांचेच 4-4 5-5 खासदार या बिलाला अनुपस्थित राहतात. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि हा प्रकार आम्ही सहन करणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या आदेशानुसार या चौघांवर आम्ही कारवाई, कायदेशीर तर कारवाई करणार आहे, परंतु इतर पण जी काही कठोर कारवाई करेल शिवसेनेच्या माध्यमातून ती पण कारवाई आम्ही महिला आघाडीच्या माध्यमातून यांच्या विरुद्ध आम्ही करणार आहोत.
सर, इतर चार नावं कृपया करून.
हे चार नावं आहेत: श्री विनायक राऊत, श्री ओम राजे निंबाळकर, श्री राजन विचारे, श्री संजय जाधव उर्फ बंडू जाधव.
सर, विधानसभा अध्यक्षांना काही या संदर्भातलं पत्र तुम्ही दिलेलं आहे का?
नाही, याच्यात विधानसभा नाही, यात लोकसभा अध्यक्षांना यापूर्वीच आम्ही पत्र दिलेलं आहे आणि ही कायदेशीर प्रक्रिया लोकसभा अध्यक्षांबरोबरच आमचे जे वकील आहेत त्यांनी आता ही कायदेशीर प्रक्रिया चालू केलेली आहे, कारण 2 दिवस आम्ही ह्या सर्व कायदेशीर प्रक्रिया करत होतो. त्यामुळे आज ही अधिकृत आम्ही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून घोषणा करत आहोत की हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील महिलांचा अपमान आहे. ज्या महिलांच्या मतदानाच्या माध्यमातून हे चारही खासदार निवडून आलेले आहेत तर त्यांनी त्यांचा तो मतदानाचा पण अपमान केलेला आहे. म्हणून याचा शिवसेनेच्या माध्यमातून तर आम्ही कारवाई करूच, परंतु इतरही महाराष्ट्रातील जनतेने पण याची नोंद घ्यावी आणि विशेष करून महाराष्ट्रातील महिलांनी पण नोंद घ्यावी आणि विशेष करून जे आदरणीय वरिष्ठ नेते शरद पवार साहेब यांनी पण नोंद घ्यावी की कारण त्यांचा सहकारी पक्ष, त्यांचाच अलायन्स पार्टनर हाच मतदानाला अनुपस्थित आहेत आणि अशावेळी त्याची योग्य ती माहिती न घेता काल प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितलं की काँग्रेस प्रणित सगळ्यांनी सपोर्ट केलेला आहे, तर काँग्रेस प्रणित आघाडीतील सदस्यांनी सपोर्ट केलेला नाही, त्यातलं हे 4 जणांचं उदाहरण आहे. याच्या व्यतिरिक्त असे कित्येक उदाहरणं आहेत, कारण टोटल जे मतदान झालेलं आहे ते 445 झालेलं आहे आणि 545 सदस्य असल्याकारणाने जे अनुपस्थित सदस्य आहेत त्यात काँग्रेस प्रणित आघाडीतील सदस्य जास्त आहेत.
Rahulji, सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाकडनं सांगण्यात आलं होतं की कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही जोपर्यंत कोर्टाचा निर्णय येत नाही. मग असं सांगितलं असताना कोर्टात ही कारवाई केली जाऊ शकते का?
नाही, सुप्रीम कोर्टात आम्ही जे सांगितलं त्यावेळी तो विषय वेगळा होता. त्यावेळी पर्टिक्युलर तो एक टाइम पिरियड त्यांनी दिला होता, कारण सुप्रीम कोर्टच्या सर्व जो न्याय प्रक्रिया त्याच्यात मी स्वतः फॉलो करत आहेत, तर त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक पर्टिक्युलर टाइम पिरियड दिला होता आणि त्या टाइम पिरियडमध्ये या सर्व सदस्यांच्या संदर्भात व्हीप आपण जारी करू नये आणि कुठलीही कायदेशीर कारवाई करू नये. परंतु तो आता कालावधी नाही आहे, आता तो कालावधी संपलेला आहे आणि जरी तो कालावधी असला किंवा नसला तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर आम्ही ही आमची बाजू मांडू, कारण महिलांच्या सन्मानाच्या दृष्टिकोनातून, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की वंदनीय शिवसेना प्रमुख नेहमीच नारी शक्तीला एक आदिशक्ती म्हणून सन्मान करायचे आणि त्या आदिशक्तीचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून ते बिल होतं आणि ते त्या बिलला विरोध करणं आणि त्या बिलच्या मतदानाच्या वेळी अनुपस्थित राहणं हा खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा पण अपमान आहे आणि त्यांच्या विचारांच्या विरुद्ध भूमिका आहे, ही आता लोकांच्या समोर आम्ही मांडणार आहोत.
थेट निलंबित करावं अशी मागणी आहे का तुमची कारवाई?
निश्चित स्वरूपात निलंबित करावी आणि जनतेने पण त्यांना जाब विचारावा, विशेष करून महिलांनी पण त्यांना जाब विचारावा. ज्या महिलांच्या मतदानावर हे सर्वजण निवडून आलेले आहेत त्या महिलांच्या सन्मानाकरता ते बिल होतं, त्या महिलांच्या अधिकाराचं हे बिल होतं. आणि गेले कित्येक वर्ष मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं स्वागत करतो, कारण कोणीच या संदर्भात राजकीय इच्छाशक्ती दाखवली नव्हती आणि ती राजकीय इच्छाशक्ती आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दाखवली आणि त्यावेळी आपल्या सर्वांचा सपोर्ट हा त्यांना पाहिजे. जरा राजकारण विसरून, कारण आदरणीय शरद पवार साहेबांनी काल जी भूमिका स्पष्ट केली की सर्वांनी राजकारण विसरून या सर्व बिलाला राज्यसभेमध्ये जेवढे सदस्य होते तेवढ्या सदस्यांनी मतदान केलेलं आहे, परंतु लोकसभेत तसं घडलेलं नाहीये. लोकसभेत इतर पक्षांच्या बाबतीतली पण माहिती लवकरात लवकर समोर येईल, परंतु शिवसेना पक्षाचा गटनेता म्हणून आपल्यासमोर मी ही माहिती सादर करतोय की दुर्दैवाने आमचे 4 सदस्य, कारण आम्हाला पण लाज वाटते, कारण या 4 सदस्य आमच्या त्या शिवसेना पक्षाचेच आहेत अजूनपर्यंत अधिकृत लोकसभेच्या पटलावर, आणि त्या 4 सदस्यांनी या मतदानाला अनुपस्थित राहणे ही अत्यंत आमच्या दृष्टिकोनातून पण दुर्दैवाची गोष्ट आहे आणि ह्याचा कधीच आम्ही स्वीकार करणार नाही आणि यांच्यावर कठोर कारवाई आम्ही करणार आहे. कायदेशीर पण कारवाई करू आणि रस्त्यावर पण जी काही कारवाई करायची ती पण आम्ही कारवाई करू.
सर, व्हीप संदर्भात या खासदारांना माहिती दिली गेली होती का खासदारांना?
निश्चित स्वरूपात प्रत्येक अधिवेशनाच्या पूर्वी आम्ही ह्या सर्व खासदारांना आम्ही माहिती देतो यांना, कारण हे खासदार काही वेळा आमच्या शिवसेनेच्या बैठकीला उपस्थित राहत नाही, तर यांना ईमेलच्याद्वारे, व्हॉट्सअपच्याद्वारे आणि आम्ही पोस्टच्याद्वारे यांना सर्व व्हीप हा जारी करतो. हा काय पहिल्यांदा व्हीप जारी केला नाही, यापूर्वी ज्यावेळी अविश्वासाचा ठराव आला होता त्यावेळी पण आम्ही व्हीप जारी केला होता आणि त्यावेळी आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना जे पोस्टल, व्हॉट्सॲप आणि ईमेलच्या बाबतीत जे होती त्याची पण माहिती आम्ही प्रेसला यापूर्वी दिली होती आणि प्रत्येक अधिवेशनाला हा व्हीप आम्ही जारी करतो. हा व्हीप हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि हे अधिवेशन, हे विशेष अधिवेशन एक ऐतिहासिक अधिवेशन होतं आणि हा ऐतिहासिक निर्णय या अधिवेशनात झालेला. मी स्वतःला भाग्यवान समजतो की या ऐतिहासिक क्षणाचा मला सहभाग मिळाला आणि या ऐतिहासिक बिलाला मतदान करण्याचा मला भाग्य मिळालं, अधिकार मिळाला. याकरता मी संसदेत पण माननीय शिवसेना प्रमुखांचं मनपूर्वक आभार मानलं होतं, कारण त्यांच्यामुळेच जुनं सभागृह असेल किंवा नवीन सभागृह याच्यात मला या मतदानात सहभागी होण्याचा मान मिळाला होता.
सर, पक्षाच्या विरोधी कारवाई झाली म्हणून तुम्ही ही व्हीपच्या विरोधात कारवाई केली.
सर, शॉर्ट में हिंदी में बताइए कि क्या आपका मुद्दा है आज?
मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर संजय राऊत हे दररोजच आपल्यावर टीका करतात, तर त्यांच्यावर काही कारवाई संदर्भात आपण काय केलं?
नाही, आपल्याला माहिती आहे संजय राऊत हे राज्यसभेचे सदस्य आणि राज्यसभेच्या संदर्भातली प्रक्रिया ही वेगळी आहे. मी लोकसभेचा गटनेता असल्याकारणामुळे लोकसभेचे जे सदस्य अनुपस्थित होते त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा संपूर्णतः अधिकार हा मला आहे आणि त्यानुसार त्या अधिकारानुसार जो लोकसभा अध्यक्षांनी अधिकृत अधिकार दिलेला आहे त्यानुसार ही आपण कारवाई करत आहोत.
सर, संजय राउत की
पक्षाकडनं काही वेगळी अशी कारवाई होणार?
नाही, पक्षाकडून वेगळी कारवाई आपल्याला माहिती आहे की शिवसेना पक्ष हा ज्या ज्यावेळी कोणी पक्षविरोधी भूमिका घेत असेल किंवा विशेष करून महिलांच्या बाबतीत हे करत असेल तर त्याची कारवाई आमची महिला आघाडी त्याचं उत्तर देतील पूर्ण.
सर, संजय राउत के बारे में सवाल है तो यही उनका सवाल मैं आपसे पूछना चाहती हूँ। आज सामना में भी उन्होंने मेंशन किया है कि कांग्रेस पार्टी जो है, मोदी जी ने कहा था कि कांग्रेस पार्टी दिवालिया हो गई है। bjp के जो नेता है संजय राउत ऐसे कह रहे हैं कि bjp के नेताओं को आम चढ़ी हुई है सत्ता की और अर्बन नक्सल कहा गया था मोदी जी के द्वारा, तो कहीं ना कहीं सामना में काफी स्ट्रॉन्ग सपोर्ट जो है वो दिख रहा है संजय राउत की तरफ से। कैसे देखते हैं? और काफी मतलब डिसरिस्पेक्टिंग फॉर्म में उन्होंने लिखा है।
नहीं, मैं पहले ये बताना चाहता हूँ कि 18 और 22 साल को 22 तारीख को संसद का एक विशेष अधिवेशन जो घोषित किया था, उस वक्त शिवसेना पक्ष के ग्रुप लीडर के हिसाब से मैंने एक व्हिप जारी किया था. उस व्हिप के तहत सभी शिवसेना के सदस्यों को उस अधिवेशन को उपस्थित रहने के लिए कहा था. लेकिन जब भी नारी शक्ति वंदन अधिनियम 2023 जो बिल आया, उस बिल वक्त हमारे 4 सदस्य अनुपस्थित थे, उन्होंने वोटिंग नहीं किया, तो उनके अगेंस्ट हम लीगली कार्रवाई करेंगे, क्योंकि नारी शक्ति विधेयक को माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहब ने सपोर्ट किया था और आप सभी को पता है कि इसके पहले शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी ने भी महिला आरक्षण के सपोर्ट में वक्तव्य किया था. तो वही विचारधारा आगे लेते हुए हमने ये व्हिप जारी किया था, लेकिन दुर्भाग्य से हमारे 4 सदस्य उसमें अनुपस्थित थे, तो उनके ऊपर हम लीगल एक्शन लेंगे और पार्टी के माध्यम से भी उनके अगेंस्ट पूरा एक्शन लेंगे, क्योंकि उन्होंने न केवल पार्टी का अपमान किया तो महाराष्ट्र के महिलाओं का अपमान किया और इसका जवाब उनको देना ही पड़ेगा.
rahul जी, इसके अलावा क्या आप लोगों ने लोकसभा अध्यक्ष को पत्र लिखा है कि इन चारों को निलंबित किया जाए, कार्रवाई की जाए, व्हिप का उल्लंघन किया है?
हमारे जो लीगल जो प्रोसेस करने वाली टीम है, ये सब पूरी लीगल प्रोसेस वो कर रहे हैं। वो लोकसभा अध्यक्ष से लेके जो दूसरी एक कमेटी है, उनके सामने भी ये सब पूरा एविडेंस वहाँ पे दे रहे हैं।
इसके अलावा एक और चीज, आप लोग कह रहे हैं कि अभी भी 19 आपके सांसद आप लोग के अंडर आते हैं, लेकिन ठाकरे ग्रुप का दावा ये है कि हम दोनों अब अलग हो चुके हैं, हमारा मामला सुप्रीम कोर्ट में चल रहा है, ऐसे में आपके द्वारा जारी किया हुआ कोई भी उन पर लागू नहीं होता।
नहीं, वो भले ही वो कहते हैं, लेकिन लोकसभा अध्यक्ष ने अभी तक उनके गट को मान्यता नहीं दी है। और आप देखेंगे तो लोकसभा में जो भी सीटिंग अरेंजमेंट है तो सबके साथ में ये अभी जो नया संसद हुआ उसमें भी जो सीटिंग अरेंजमेंट है तो एज अ ग्रुप लीडर उन्होंने मुझे पूरा सीट अलॉटमेंट का पूरा ऑफिशियली लेटर सेक्रेटरी ने दिया हुआ है। तो अभी तक लोकसभा में जो भी हमारी पूरा ग्रुप
थोड़ी क्लैरिटी दीजिए आप क्या इसके अलावा कोई बैठक भी आपने बुलाई थी वोटिंग के पहले, क्या उसमें भी ये सांसद आए थे या फिर नहीं आए थे?
नहीं, वोटिंग के पहले हम हर एक अधिवेशन के पहले हम मीटिंग अरेंज करते हैं और उस मीटिंग को भी उनको बुलाते हैं, लेकिन दुर्भाग्य से वो मीटिंग को हर वक्त आते नहीं और इस बार भी आए नहीं। इस बार आते तो उनको ऑफिशियली उनके हाथ में भी देते थे, लेकिन वो आते नहीं, इसके लिए हम लोग उनको ईमेल, व्हाट्सएप और पोस्ट के द्वारा उनको व्हिप देते हैं।
पिछले साल भर में कितने बार आप लोग के व्हिप का बैठकों के इन्विटेशन का उल्लंघन ये कर चुके थे ताकि आपको न्यायिक प्रक्रिया इसका फायदा मिले?
पिछले जो नो कॉन्फिडेंस मोशन के वक्त हम लोग ने व्हिप जारी किया था, उस वक्त भी उन्होंने वहाँ पे अनुपस्थिति दिखाई थी। वहाँ पे नो कॉन्फिडेंस मोशन के वक्त भी वो वहाँ पे प्रेजेंट नहीं थे, तो उस वक्त भी हम लोग ने लीगल एक्शन की नोटिस उन लोग को भेजी हुई है।
शेवाळे साहेब, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाचा एकही खासदार निवडून येऊ शकणार नाही किंवा दिसणार नाही, असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं.
संजय राऊतांच्या वक्तव्याला कुठे तुम्ही एवढं महत्त्व देता? जे 13पेक्षा जास्त 22च्या 22 खासदार निवडून आणण्याची क्षमता माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांकडे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रात जे माननीय मुख्यमंत्री एक धाडसी निर्णय घेतात आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आहेत, या तिघांच्या माध्यमातून सगळ्या लोकसभेच्या सर्वच्या सर्व जागा या महायुतीच्या निवडून येतील.
तर दुसरीकडे लालबागच्या राजाच्या चरणी आज अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत असे एका कार्यकर्त्यांनी तिथे व्यक्त केलेली आहे, पत्र ठेवलेलं आहे.
सर,
त्याकडे नेमकं आपण कसं पाहता?
बाप्पा पावणार का त्यांना?
आपल्याला लवकरच लालबागचा राजा कोणाला पावेल, कारण तो नवसाला पावणार आहे, ते कळून येईल. त्यामुळे मी जास्त बोलण्यापेक्षा लालबागचा राजाच भविष्यात याचं उत्तर देईल.
अलीकडेच देशाचे गृहमंत्री अमित शहा असतील आणि भाजपचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी मुंबईचा दौरा केलेला आहे. त्यांनी भाजपच्या अनेक नेत्यांसोबत बैठक घेतली आणि लोकसभेच्या जागांवरती चर्चा सुद्धा केलेली आहे. आगामी काळात मुंबईमधल्या अनेक लोकसभा जागांवरती जे आहे खांदेपलट देखील होऊ शकते. यात तुम्हाला काय वाटतं, कारण की तुम्ही देखील मुंबईचे खासदार आहात.
नाही, असं काही नाही, अशी कुठली चर्चा झालेली नाही आहे. केवळ लोकसभाच्या संदर्भातला आढावा घेतला जात आहे. लोकसभेच्या तिकीटच्या संदर्भात किंवा उमेदवारांच्या संदर्भात आतली कुठलीही बैठक झालेली नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या महिन्यातच समन्वय जो समितीची आहे त्याची बैठक झालेली आहे. त्या समन्वय समितीच्या बैठकीच्या माध्यमातून तिन्ही पक्ष आता जिल्हा पातळीवर सर्वप्रथम काम करणार आहेत. जिल्हा पातळीवरचे सदस्यांची कार्यकारिणी लवकरात लवकर घोषित होईल आणि तिन्ही पक्ष मिळून एकत्ररित्या पूर्ण महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक घेतील आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या संदर्भातला निर्णय.
Rahulji, पण अशा मुंबईत जेव्हा एक पक्ष होता तेव्हा ठीक होतं, तीन पक्ष एकत्र आले, त्यामुळे जसं त्यांनी विचारलं तसं अनेकांची खांदेपालट करावी लागणार आहे. अशा वेळी कमळाच्या चिन्हावरनं निवडणूक लढवणं हा एक महत्वाचा ऑप्शन भाजपाकडनं पुढे केला जाण्याची तयारी आहे का तुमची लोकांच्या हितासाठी कमळाच्या चिन्हावरनं लढण्याची?
अफवांवर विश्वास ठेवू नका.
Rahul जी, इसके अलावा दो मुद्दे हैं. गणेशोत्सव का त्योहार चल रहा है, तमाम नेता लालबाग के राजा या गणपति के दर्शन करने के लिए जाते हैं, लेकिन इंडिया गठबंधन का कोई भी बड़ा नेता जो है बाप्पा के दर्शनों के लिए नहीं आया. bjp ने सवाल उठाया कि क्या इनका यही हिंदुत्व है? शिवसेना क्या सोचती है कि इतने बड़े त्योहार में कोई भी इंडिया गठबंधन का बड़ा नेता नहीं आ रहा है?
नहीं, उनके हिंदुत्व के बारे में उनके अलायंस पार्टनर डीएमके ने उनकी हिंदुत्व के बारे में उनकी भूमिका स्पष्ट की है. उनका हिंदुत्व क्या है, सनातन धर्म के बारे में उनकी क्या भूमिका है, उसका पूरा विवेचन उनके स्टालिन हो, स्टालिन के लड़के हो, उन्होंने किया हुआ है. और आप सभी को पता है कि लोकसभा का जब भी सत्र चल रहा था तभी भी राजा के जो उनका सदस्य है राजा, उनके वक्तव्य में भी सनातन धर्म का अपमान किया गया है. तो उनकी हिंदुत्व की भूमिका अभी स्पष्ट हुई है. उनका हिंदुत्व सनातन धर्म के खिलाफ है, तो किस मुंह से वो लालबाग के राजा के दर्शन को आ सकते हैं?
महायुति एक साथ मिलकर चुनाव।
Rahul जी, एक सवाल ये कि मोदी ने ट्वीट किया है, किसी का नाम नहीं लिया, लेकिन वो ऐसा ट्वीट पे लिख रहे हैं कि मुख्यमंत्री बनने के लिए 145 विधायक चाहिए, 45 विधायकों में कोई मुख्यमंत्री नहीं बनता. तो ये इशारा किसकी तरफ है? अजीत पवार साहब की तरफ है? ऐसा क्यों कर रहे हैं? आपके भी करीबी दोस्त है, शिवसेना से भी करीबी है, देवेंद्र फडणवीस के भी करीबी है, ऐसा एकदम अचानक ट्वीट करने की क्या वजह है? क्या आपको इस वक्त जानकारी दी है?
नहीं, कुछ इसके बारे में कुछ जानकारी नहीं. वो सभी के लिए फॉर्मूला है, कॉमन फॉर्मूला है, उसकी जानकारी सबने लेनी चाहिए, उसके लिए ध्यान देने के लिए.
Rahul, सुप्रिया सुले के खिलाफ सुनेत्रा पवार शायद चुनाव लड़ सकते, ऐसी चर्चा चल रही है. क्या अगर ऐसा होता है तो आप लोगों को लगता है कि महायुति की जीत होगी उस सीट पर बारामती की?
देखो, मैं इतना वरिष्ठ नेता नहीं हूँ इसके बारे में आदरणीय अजित पवार साहब ही आपको जवाब देंगे. धन्यवाद.
सर, अब्दुल Sattar यांच्या पीए आणि त्याच्या कार्यकर्त्यांवरती सिल्लोड शहर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल झाला.
Rahul
त्यांनी महेश शंकरपाळे या सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण केलेली आहे. सातत्याने शिवसेनेच्या आमदारांवरती गुन्हे दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. संतोष बांगर असतील, आता अब्दुल सत्तार असतील, स्वतः मंत्री महोदय आहेत. यांना सगळ्यांना पक्षाकडनं काही समज वगैरे देण्यात येईल का काही?
नाही, या विषयासंदर्भात मला माहिती नाही आहे, पण माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी सर्व आमदार आणि सर्व मंत्र्यांना सूचना केलेल्या आहेत की अशा प्रकारच्या कुठल्याही घटना महाराष्ट्रात घडू नये आणि जनतेला त्रास होणार आणि पक्षाची प्रतिमा खराब होईल असं कुठलंही वक्तव्य किंवा घटना करू नये, अशा सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत. परंतु आपण जे गोष्टीचा उल्लेख करतात त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे. योग्य ती माहिती घेऊन त्याचं उत्तर मी देऊ शकतो. धन्यवाद.
एक छोटा.